जय जय रघुवीर समर्थ. आज मी श्लोक 11वा हे मनाचे श्लोक स्पर्धेसाठी मी आज हा श्लोक आणि त्याच्यावर थोडंसं काहीतरी शब्द बोलायचा प्रयत्न करणार आहे. त्याच्याबद्दल सगळ्यांनी ऐकून घ्यावं हीच विनंती. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक आम्ही लहानपणीपासून वाचतो, ऐकतो. आजचा हा श्लोक अनुराधाजींनी जो त्याचा अर्थ सांगितला, त्याच्यानंतर ह्याच्याकडं बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला. पहिल्यांदा वाटत होतं कोणीच सुखी नाही आहे, जनी सर्व सुखी असा कोण आहे, कोणच नाही असं वाटलं. पण बघता बघता असं वाटतं की कोण कोण आहे त्याच्या सुखी, कोण कोण आहे. तर ह्या माणूस सुखी आहे एवढं असताना, तो माणूस सुखी आहे एवढं असताना, तर आपण का असू नये? तर आपण सुद्धा सगळ्यांच्यापेक्षा सुखीच आहे ह्याचा शोध लागला मेन. त्याच्यानंतर असं करताना किती आपण सुखी आहे, बाकीचे लोक कशा कशात राहून आनंदात राहू शकतात, तर आपण कुठल्या कुठल्या छोट्या छोट्या गोष्टीचं दुःख मानत बसतो, याचा एक विचार त्याच्यातून स्पष्ट झाला. त्याच्यानंतर दुसरा एक, मनात वाची रे पूर्वसंचित केले. तर जे जे आम्ही भूतकाळात केलेलं आहे ते वर्तमान काळात भोगतो. मग चांगलं असू दे वाईट असू दे, ते भोगणं आपल्याला प्राप्त होऊन जातं. तर त्या पूर्वसंचितापासून आपली आता सुटका नाही, कारण आपण ते ऑलरेडी करून ठेवले. तर असं वाटतं की आता हा वर्तमान आपल्या हातात आहे, तर वर्तमान काळामध्ये जो आपण वागेल, जे चांगलं बोलेल, जे जसं जसं कर्म करेल, त्याचा भविष्य आपल्याला सुखद भविष्य आपल्या हातात येणार आहे. त्याच्यासाठी वर्तमान चांगला घडवायला पाहिजे आणि त्याच्यातनं पूर्वसंचित पण आपल्या आपण निघून जाणार आहे. तर आपल्याला खूप वेळा असं वाटतं की सुखी कोण, तर खूप वेळा आपल्याला कथा सांगितल्या जातात, सदरा मागितला होता आणि सुखी माणसाचा सदरा शोधत गेले, मग त्या सुखी माणसाचा सदरा राजाला काय मिळाला नाही. मग राजाला म्हणजे तो जो सुखी होता त्याच्याकडे कपडाच नव्हता घालायला, म्हणजे त्या परिस्थितीत सुद्धा सुखी असतो. मग राजालाच हे झाला की आपण एवढा राजवैभवात असून थोड्या थोड्या गोष्टीवर का आपण असं दुःखी कष्टी होतो. तर मग जकी सगळी सुखी होऊ शकतात, तसंच आपण जो भूतकाळ आहे त्याचा वर्तमानात जर परिणाम होत असेल तर वर्तमानाचा काळ जर आपण चांगला निभावला तर भविष्य आपलं उज्ज्वल असणार आहे. तर त्याच्यासाठी प्रत्येकाने सहजतेनं हा प्रयत्न करणं सहज शक्य आहे. आणि हा जो उपक्रम Anuradha Rajadhyaksha मॅडमनी जर सुरू केलेला आहे, अतिशय अवर्णनीय आहे. लहानपणापासून मोठ्यापर्यंत आणि मनाला सांगितलेले, मनाला समजावून सांगून, अंजारून गोंजारून सांगितल्याशिवाय मन हे चंचल स्थिर होत नाही. मन आपलं काही पण असू दे, आपल्याला स्वतःला दोष द्यायला तयार होत नाही. तर तो स्वतः स्वतःचा मनन करण्याचा 207 208 जे श्लोक आहेत त्याच्यातून प्रयत्न केला गेला आहे. तो प्रत्येक श्लोक अतिमहत्त्वपूर्ण आहे. एक जरी श्लोक आपण जगलो तरी आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. जसं ज्ञानेश्वरीची एक तरी ओवी अनुभवावी, तसं हा पण मनाचे श्लोक एक तरी अनुभवला तर त्याच्यातून आपलं जीवन सगळं रामार्पण होऊन जाणार आहे. असंच ह्याच्यातून स्पष्ट होतं आहे आणि असंच आमचं जीवन ह्याच्या पुढचं राहील याची ग्वाही प्रत्येकजण ह्या उपक्रमात हातभार लावत आहे. तसं मी प्रयत्न केला आहे त्याच्याबद्दल. आणि मला ह्या सहभाग करायला माझ्या नंडेनी मला हे पाठवलं होतं आणि प्रयत्न करता करता मला जरा पूर्ण व्हिडिओ करून का पाठवायला जरा भीती पण वाटत होती, कसं बोलू, काय बोलू, कसं होईल. खूप सगळे मार्गदर्शन येत होते, तरीसुद्धा आज शेवटच्या दिवसाला हे मार्गदर्शन पाठवते आहे आणि याचे हे मान्य करून घ्या आणि सगळ्यांना आवडेल हीच अपेक्षा. श्रीराम जय राम जय जय राम. श्री रामदास स्वामी महाराज की जय. अनुराधा मॅडम, तुमचे खूप खूप धन्यवाद.